MAHUR तालुक्यातील तांदळा येथे मनरेगा योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या माती नाला कामात सरपंच, ग्रामसेवक आणि रोजगार सेवकाने मोठ्या प्रमाणात अनियमितता करून भ्रष्टाचार केल्याचा आरोप करून चौकशी करण्याच्या मागणीसाठी सुधीर काळे, गणेश व्यवहारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पंधरा जून पासून तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले होते. या उपोषणाची दखल घेऊन आमदार भीमराव केराम यांनी सोळा जून रोजी स्वयंसहाय्यक प्रकाश कुडमेते यांना उपोषणस्थळी पाठविले. त्यांनी गटविकास अधिकारी सुरेश कांबळे आणि उपोषणकर्त्यात चर्चा घडवून आणली. गटविकास अधिकाऱ्यांनी चौकशी करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर बेमुदत उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस अनिल वाघमारे, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष शिवशरण राठोड, आनंदा तुमारे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आणि गावकरी उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष समाधान जाधव आणि काँग्रेसचे युवा नेते डॉक्टर निरंजन केशवे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांना आपला पाठिंबा घोषित केला. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन खोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.